तर चला मंडळी, आज चाललो मी फुलंब्रीला आलूचं बेणं आणण्यासाठी. तर पहा मित्रांनो, आमचा हे फुलंब्रीला जाताना रस्ता किती बेकार आहे. 10 किलोमीटर आहे. एवढं जीवार येतं गाडी चालवायला, काही बी जीवार. तर मंडळी, आता मी आहे चेनेगावमध्ये. हे बघा, हे चेनेगावमध्ये पेट्रोल पंप.
रे बाबा.
रस्ता लयच खराब आहे बाबा हो. आमच्या इकडचे नेते लोक काही पाहत नाही याच्याकडं. हा रस्ता किती बेकार आहे. ही गाडी काही पुढे निघू देऊन राहिली गावाची. तर मंडळी, आपण पोहोचलो आता तळेगावमध्ये. इथून जायचं आहे आपल्याला 20 ते 30 किलोमीटर अजून फुलंब्री. हे बा तळेगाव. आता रस्ता बी टापोटाप लागला. हे तळेगाव. चला मंडळी, आपण पोहोचणार आहे आता फुलंब्रीमध्ये. हे बा फुलंब्रीचा हवे, फुलंब्री, सिल्लोड, भोकरदन. हे बा मंडळी, आपण पोहोचलो आता फुलंब्रीमध्ये. आपल्याला भरायचे आहे इथं आलू, बटाटा. बटाटा पाहू, बटाटाचं बेणं कुठं आहे इथं. तर मंडळी, इथं चाललं आलूचं बेणं भरणं. हे बा, हे आमच्या गावचे अनंता पाटील यानं घेतलं 2 एकराचं बेणं 60,000 रुपयाचं. मंडळी, इथं भरलं आलूचं बेणं. चला आता निघालो घरी. हे बा, जाळी गिळी मारून घेतली. आता जायचं आपल्याला घरी. भरलं आलूचं बेणं, आता जाऊ घरी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे पहा म्हणजे फुलंब्रीचा नजारा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.